दिली आहे. ते काय म्हणालेत आपण ऐकूयात.
जसं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कांगावा केला होता महाविकास आघाडीने, नंतर विधानसभेत काय झालं? महायुती अशी महाविकास आघाडी इतके त्या ठिकाणी महाविकास आघाडीचे तुकडे पडले की त्यांचे पस्तीस लाख मतं कमी झाले विधानसभेत. तर हे काय आपसात राहणार आहे सोबत? आणि मला वाटते राजसाहेब एकदा कंटाळतील याच्यात. राजसाहेब अशा हे जे आहे ना नौटंकी लोक महाविकास आघाडीचे, तिकडे त्यांचे अध्यक्ष काय बोलतात, तिकडे सकाळचे नऊ वाजता काय बोलतात, त्याच्यातनं एक दिवस राजसाहेबच कंटाळणार आहे. राजसाहेब अशा लोकांसोबत राहूच शकत नाही. राहिले तरी यांना वेट ते वटणीवर आणतील. राजसाहेब जर समजा महाविकास आघाडीत समजा गेले तर सर्वांना वटणीवर आणतील. सकाळचं नऊ वाजता ते भाषण बंद होऊन जाईल.